इतर मागास बहुजन कल्याण संचालय यांच्या अंतर्गत 813 जागांसाठीचा जो रिक्त पदांचा आकृतिबंध आहे हा आकृतिबंध शासनामार्फत मंजूर करण्यात आला आहे. या अंतर्गत लिपिक असेल, त्याचबरोबर लघुलेखक, शिपाई, सफाईगार अशी गट क असेल, गट ड संवर्ग, सगळ्या संवर्गांची पदभरती प्रक्रिया जाहिरात लवकरच जाहीर केली जाणार आहे. आता जर आपण या अगोदरची जाहिरात पाहिली, पाहू शकता धर्मादाय आयुक्तालय त्याच पद्धतीची त्याच धर्तीवर इतर मागास बहुजन कल्याणकारी विभाग जो आहे संचालय यांच्या अंतर्गत 813 जागांसाठीची जाहिरात राबवली जाणार आहे, जाहिरात येणार आहे. या संदर्भात आपल्याकडे अपडेट आकृतिबंध जो आहे प्राप्त झाला आहे. कोणत्या पदासाठी किती जागा मंजूर आहेत याची माहिती, रिक्त पदांची माहिती जाणून घेऊयात, डिटेलमध्ये चेक करूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर या ठिकाणी पाहू शकता इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत विविध कल्याणकारी योजना राबवण्यासाठी विभागाच्या आधिपत्याखालील इतर मागास बहुजन कल्याण संचालनालयाच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांची मंजूर पदे ही खालीलप्रमाणे आहेत. तर यामध्ये पाहू शकता वेतनश्रेणी, पदनाम वेतनश्रेणी आहे, त्याचबरोबर कार्यालय, संचालय कार्यालय, प्रादेशिक विभागाच्या कार्यालयाची जागा, जिल्हास्तरीय कार्यालये आणि त्याची एकूण जागा याची माहिती आकडेवारी दर्शवण्यात आली आहे. तर या ठिकाणी संचालक पाहू शकता, यामध्ये पहिलं जे पद आहे हे IAS लेवलचं पद आहे. तर याच्यानंतर सहसंचालक आहे, सदस्य सचिव आहे, उपसंचालक, यामध्ये उपसंचालक, प्रादेशिक उपसंचालक आहे, सहाय्यक संचालक वर्ग 1, एकूण जागा या ठिकाणी पाहू शकता. प्रत्येक विभाग जो आहे कार्यालय यांच्यानुसार संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी, शिक्षणाधिकारी वर्ग 2 साठीची. त्याच्यानंतर पाहू शकता इतर मागास बहुजन कल्याणकारी गट ब संवर्ग, लेखाधिकारी आहे. त्याच्यानंतर लघुलेखक ही गट क संवर्गाची पदे, लघुलेखक, सहाय्यक लेखाधिकारी, वरिष्ठ निरीक्षक इतर मागास बहुजन कल्याण, लघुलेखक निम्नश्रेणी, कार्यालय अधीक्षक, प्रमुख लिपिक. त्याच्यानंतर पाहू शकता निरीक्षक इतर मागास बहुजन कल्याण हे महत्त्वाचं पद, 124 जागा. ज्या पद्धतीने समाज कल्याण विभागाचे निरीक्षक हे पद आहे त्याच पद्धतीचं हे पद असणार आहे, 124 जागा. वरिष्ठ लिपिकसाठी 49, कनिष्ठ लिपिकसाठी 98 आहेत. वाहन चालकसाठीचे 2 जागा, 2 नियमित आणि व बाह्य यंत्रणेद्वारे असतील यामध्ये. त्याच्यानंतर सिस्टीम ॲनालिसिससाठीचे आहे बाह्य यंत्रणेद्वारे आउटसोर्सिंग, विधी निधी व अधिकारी आहे गट संवर्ग. त्याच्यानंतर जनसंपर्क अधिकारी, वरिष्ठ तंत्रज्ञ, बाह्य यंत्रणेद्वारे डेटा एंट्री ऑपरेटरसुद्धा पद आहे. त्याच्यानंतर संगणक सहाय्यक, संगणक ऑपरेटर, शिपाई, पहारेकरी आणि सफाईगार अशी पाहू शकता. एकूण टोटल जागा 813 आहेत. प्रत्येक विभागीय क्षेत्रीय कार्यालय असेल त्यासाठी रिक्त पदांची माहितीसुद्धा जारी करण्यात आली आहे. तर अशा पद्धतीने हा रिक्त पदांचा आकृतीबंध जो आहे हा शासनामार्फत मंजूर करण्यात आला आहे आणि पदभरती प्रक्रिया जी आहे लवकरच जाहिरात जी आहे ही येणार आहे. या पद्धतीने आपल्याकडे जाहिरातीबद्दलचे अपडेट लवकरच प्राप्त होणार आहे. हे महत्त्वाचा आकृतीबंध जो आहे हा प्राप्त झाला आहे. ज्या पद्धतीने आपण पाहिलं होतं की आता धर्मादाय आयुक्तालय अंतर्गत जी पदभरती प्रक्रिया आहे त्याच धर्तीवर त्याच पद्धतीची जाहिरात जी आहे सरळ सेवेची जाहिरात हे लवकरच येणार आहे. TCS मार्फत ही परीक्षा घेतली जाण्याची शक्यता आहे. पदभरती प्रक्रिया जाहिरातीबद्दलच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.